ओढ्यावरती साकव आहे, खाली वाहे पाणी. झाडावरती पक्षी गाती मंजूळ मंजूळ गाणी. शहाळ्यातले पाणी पिऊनी पक्षी संगे गाऊ. चला गड्यानो आपण सारे कोकणात जाऊ. निळ्या रुपेरी लाटा येती सागर काठावरी. निळ्या रुपेरी लाटा येती सागर काठावरी. मोर नाचते काढीत जाती पक्षी वाळूवरी. मोर नाचरे काढीत जाती नक्षी वाळूवरी. जीवास वाटे घर कौलारू बांधून येथे राहू. जीवास वाटे घर कौलारू बांधून येथे राहू. चला गड्यानो आपण सारे कोकणात जाऊ. चला गड्यानो आपण सारे कोकणात जाऊ. मित्रांनो, तुम्हाला कविता कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, जर तुम्ही अचानक कोकणामध्ये गेलात, म्हणजे कोणत्याही गावी गेलात, तुम्हाला फक्त आणि फक्त म्हातारीच लोक पाहायला मिळणार आहेत. बाकीची लोक हे फक्त सणाच्या दिवशीच तुम्हाला पाहायला भेटतात. आम्ही असेच मध्यकाळी 2 दिवस फिरण्यासाठी मित्राच्या गावी गेलो होतो. तर पाहिले तर काय, फक्त आणि फक्त म्हातारेच लोक. असंच गावची लोक तर खूप प्रेमळ होतीच, पण त्यातील एका आजोबांशी आमची मस्त ओळख झाली. आमच्या गोष्टी, गप्पा गोष्टी खूप रंगल्या त्यांच्यासोबत. आजोबांचं वय 70 पार झालं होतं, तरी ते घरामध्ये एकटे राहत होते. त्यांची मुलं बालं मुंबईला शिफ्ट झाली होती. आजोबा आम्हाला पाहून खूप खुश झाले होतेच. आम्ही त्यांच्यासाठी अनोळखी होतोच, तर त्यांनी आम्हाला पाहिल्याबरोबर त्यांनी दूध दही घेऊन आले. प्लस आमच्याकडे खेळण्यासाठी बॅट पण नव्हती, तर त्यांनी स्वतः लाकडी फळीपासून बॅट बनवून दिली आम्हाला. आम्हाला खूप बरं वाटलं, कोणीतरी ओळखीचा माणूस भेटला सारखं वाटलं. हे तुम्ही पुढील व्लॉगमध्ये पाहू शकता. मित्रांनो, ज्या तुम्हाला आता मी ज्या वस्तू दाखवतोय त्या आजोबांच्या डेली वापरण्यात येणाऱ्या वस्तू आहेत. त्यांचा वापर तुम्हाला माहीत असेलच. तर चला, आजोबांनी आता लाकडी फळी घेऊन आले आहेत आणि त्याची आता बॅट बनवायला सुरुवात केली आहे. तर चला बघूया आता कशी बॅट बनवणार आहेत ते. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, ते व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
चला, आपण बॅट पूर्ण होईपर्यंत आपण एक कविता बोलूया. डोंगराची रांग होती, पाखरांचे गाण होते. डोंगराची रांग होती, पाखरांचे गाण होते. त्या तिथे पलीकडे हो दूर माझे गाव होते. नागमोडी वाट होती, सोबतीला भव्य वाडे. नागमोडी वाट होती, सोबतीला भव्य वाडे. कोपऱ्याला त्या नदीच्या विखरले केकपाडे. तो वडाचा पार होता, एक अन देऊळ होते. तो वडाचा पार होता, एक अन देऊळ होते. त्या तिथे पलीकडे हो दूर माझे गाव होते. गावची हो शान होती, आमुची ती प्रिय शाळा. गावची हो शान होती, आमुची ती प्रिय शाळा. चिंच गोट्या आमराई, दरसुटीचा ठोकताळा. चिंच गोट्या आमराई, दरसुटीचा ठोकताळा. ती नदीमय माय होती, शेतवावर बाप होता. ती नदीमय माय होती, शेतवावर बाप होता.
त्या तिथे पलीकडे हो दूर माझे गाव होते. शांत आता गाव झाले, क्षुब्ध आणि उदास झाले. शांत आता गाव झाले, क्षुब्ध आणि उदास झाले. त्या दुष्काळाने सदाच्या तोरणे गळफास झाले. त्या दुष्काळाने सदाच्या तोरणे गळफास झाले. शेत झाले वाळवीट जे कधी कसदार होते. शेत झाले वाळवीट ते कधी कसदार होते. त्या तिथे पलीकडे हो दूर माझे गाव होते. त्या तिथे पलीकडे हो दूर माझे गाव होते.
एक नंबर बॅट झाले आपले.
आहे ना? थोडंसं काय होतं रे, मारताना ना हे होतं.
तुम्ही साधा बॉल मारतच नाही.
बॉल मस्त आहे.
बरं, बॉल मस्त आहे, तुम्हाला मस्त आहे का? 50 वर्ष नक्की.
50 वर्ष.
50च्या वरचं.
50च्या वरती.
हे माझ्या अगोदर ते घर बांधले.
अच्छा.
माझं घर वर आहे, आता आपण बसलो ना तुम्ही सुभाषच्या घरी, तिथं आमचं घर मोठं तिथं.
हां हां. हां.
आमच्या भावकीमध्ये
तुमचे सुभाष ते वडील कोण लागतात?
आम्ही सख्खा भाऊ.
बाबांचा गोठा बघूया.
आणि शेण नाही भरलं काय नाही बापा बघा बाबू.
अच्छा, कोण आहे त्याच्यामध्ये फक्त?
काहीतरी आहे नाही.
पाडा आहे ना फक्त?
हा, पाडी आहे.
पाडी पाडी.
काय आपण जन्मास येतो, काय घेऊन जायत नाही.
काय घेऊन जात नाही.
हां, जन्मास उपाय आहे ते आपल्याला माहिती आहे, जात होते माहिती आहे, आहे कुणाला माहिती?
नाही.
जर माहिती जर असेल ते मला सांगावं. मी आलो कोणी जायचं कोणी असं कोणी माहिती जर असला तर सांगायचं माझ्याकडे येऊन. हे आपल्याला माहिती नाही, आपलं अज्ञानमध्ये आलो आता आपल्या अक्कल म्हणून आपल्या मनात हवं तेवढं बोलतो, हवं तेवढं करतो, काय त्याचा उपयोग आहे? मी एवढा पैसेवाला, मी एवढा इष्टकदार, आता मी मागे माझ्या तोंडातून आलो. मी एवढा खोत, ह्या गावचा खोत असून एवढा इष्टकदार आहे, म्हणजे सोबत नेणार म्हणजे नेणार तिथे राहायचे.
हम्म.
पण माणसाने प्रेमाच्या आवडीची गोष्ट आणि प्रेमाने जे बोललो ना ही ठेव, तुमच्या लक्षात आयुष्यभर राहील.
हो, बरोबर.
हं? हे बोल मी जे बोलतो ना, आयुष्यभर राहील.
बरोबर.
लाईट बिल, मीटर बिटर सगळं. बिल किती येतं? कमी असतं.
येतं 200-250 रुपये येतं.
बस बस. कुठलं आहे ते महावितरण? कुठलं बिल आहे?
हे महाराष्ट्र शासनचं आहे ना.
महावितरण.
महावितरण असेल.
महावितरण आहे. काय तोडलंय ना बाबा?
आपले पोरं आहेत.
मला दुसरी नवीन बॅट आणून द्यायची.
बॅट तुटली बाबा, बॅट तुटली.
मला जब दुसरी बॅट पाहिजे.
या गावामध्ये
तरी जवळ 35-30 वर्ष होऊन गेली.
हा.
अच्छा, एवढ्या डोंगरावर असून सुद्धा असं आहे.
लाईट जाते.
आणि पाणी वगैरे तेव्हाच?
भरपूर भरपूर पाणी टच आता ह्या मला पाणी खाली.
अच्छा.
पाणी घरात ना?
नळ घरात.
अच्छा. फक्त वाहतुकीचे रस्ते खराब होते फक्त, आता ते पण झालेत.
हे रस्ता तुमचा खराब आहे, तर ते चांगलं करण्यासाठी तुम्ही काय करता?
आता चांगलं करते एकदा पुढे तुमच्या घरात तुम्ही कसं मला तुम्ही पुढारी आहेत, तुमचं नाव मी घेतो. त्यांनी पाहिलं, त्यांनी आता मटेरियल आणून टाकले. मटेरियल यांचा रोड तुमचा करून घ्या, एक नसेल अक्कंडी.
हा, मग तुम्ही त्या पुढाऱ्यांना सांगितल्यानंतर ते लवकर वेळेत करतात की उशीर लावतात, काही वर्ष लावतात?
नाही, ते इथून मागं वर्ष गेली, पण इथून मागं वर्ष गेली तेव्हा लोकांना त्यातला अनुभव नव्हता. आता जसा अनुभव करायला लागला ना, त्याला आता आम्ही ह्या मे महिन्याच्या आत तुमच्या अखंड आम्ही करून देतो. धन्यवाद.
अच्छा.
हळूहळू चालू तर पावलं आपण मोहरत चालू आणि घाईन बोलायला कुठचाही मनुष्य बघा, त्याची पावलं मागत असतात.
हां हां
दुसरी आता जेवायचं जर असलं कुठच्या कार्यकर्ता असं अहो साधा मनुष्य असं तसे बोलण्याची वलन, मार्गदर्शन देणं आणि सांगणं हे महत्त्वाचं लागतं. आणि समजून आणि हे बघा पत्र टाकलं ना, इथं आता आत पत्र इथं बसायला उभी नसतो.
बरोबर आहे.
हे बसला असतो, सुभाषने पत्र टाकतात आणि 5 मिनिटात तिथं बसलो का इथे या बसायला मला विचारा.
इथे बरोबर थंडगार वाटतो कौलारू घरामध्ये. इकडे थंडगार वाटतं.
सप्त्याला तर गौरीला गौरीला अखंडी घर भरतो येतो.
गणपतीला.
सगळं अखंडी घर इथं वाव नाही. म्हणजे सगळी झाडून मातो
अच्छा, तेव्हा सगळं मुळं वगैरे येतात.
दोन मुलाची लग्न बाकी आहेत.
बितो सगळं.
सगळ्यांची लग्न झाली की कोणाची बाकी आहे?
नाही, दोन बाकी आहेत.
दोघांची बाकी आहेत. सोबत आहे ना, तो आमचा मोठा मॅनेजर आहे ना, मोठा त्याचं बी आहे आणि बारक्याचं बी आहे.
हां.
पण मी कुणा काय जायत नाही सोरीका मागायला. सोरीका जायला पाहिजे माझ्या पोरगाची पोरगी तर काय झालं?
का?
काय कारण नाही जात मागायचे.
का मग त्यांना पोरगी कोण बघणार?
कोण?
त्यांच्यासाठी पोरगी कोण बघणार मुलांसाठी?
त्या मुलीच्या बापाला आठव असेल ना, घरंदारा मुशी सांगतो, मग ते घरंदारा चांगला आहे, मग तुमच्या पोरगीला मला 3 वर्ष सांगत आहेत, 3 वर्ष.
हं. हं.
हो, तुमच्या पोरगी लग्न करता का, तुमच्या पोरगी लग्न करता का?
हं.
म्हणून त्या पोरग्याच्या इशाऱ्यातून मी काय तुम्हाला सांगू शकत नाही.
नाही.
इकडे मग काय काय म्हणजे असे भाजीपाला वगैरे नाही पिकवत?
नाही, भाजीपाला नाही नाही.
अच्छा, पहिल्यापासूनच नाही? अच्छा.
तुम्हाला भाजीपाला न्यायचा असला ना, सुभाषला माहिती आहे.
अच्छा, नाही नाही, तुमच्या गावामध्ये
नाही नाही, आम्ही विचारतो तुमच्या गावात पीक
नाही
गावामध्ये काय पीक काय काय येतं?
काय येतं, कसल्या कसलं काय पीक येतं?
बाकी ना आमचे ह्या डोंगर भागामध्ये काही उत्पन्न नाही.
हम्म.
त्या डोंगर भागामध्ये काही उत्पन्न नाही.
हम्म.
नाही आपलं खरं इथं बोलायचं.
हो.
या डोंगरामध्ये काय इथं बाकी व्यवसाय नाही, काही नाही.
हम्म. नुसतं राहू शकतो.
हम्म.
बरं, पाणी भरपूर आहे आमच्याकडे, पाण्याची काय टेन्शन नाही. पण हे गुरंढोरं आहेत ना, आमच्या गावकीच्या नेहमी एकूणदा भाजीपाला केला, गुरांना खाल्ला, आपला जातो वाया,
बरोबर.
आपला जातो वाया. तसं वाया जाता कामाचं नाही.
हम्म, हम्म, हम्म.
आता ही माझी बारकी पोरगी, धाकटी पोरगी 3 एकरला मला गेला येईन. किती? 3 एकरला.
हं.
हम्म.
तिला मदत करा, मी खाली होतो मी. मग ते फायदा करते मला ते बाबा म्हैस घेऊन खालीच तुम्ही या ना इथं राहायला. सोयऱ्या जराशी मला आवडत
ह्या घरात कोण नाही राहत का?
नाही. ते आहे ही घर सगळी ते काही कन्याची घर जमते नाही. हां, तर मग ती पोर म्हणले बाबा तुम्ही खाली, म्हणून मी ना खाली येतो. आता एकचं 1 लिटर दूध सकाळच्या तिच्या पोराच्या इथं रोजचं डिलिव्हरी मी पाठवतो.
अच्छा. मग किती म्हशी आहेत? तीन आहेत ना काहीतरी?
एकच आहे.
अच्छा, एक म्हैस आहे आणि दोन ते.
ते इकली, मोठी मोठी होती, मी इकली.
हां हां.
काय मी एकटा माणूस.
किती लिटर दूध देते मग ते दिवसाला?
तर ही काय संध्याचं 3, सकाळी 6 लिटर देते ना.
एका दिवसाला 6 लिटर.
गावात कुठे 2-3 आहेत. आपला खर्च भागतो.
मग तुम्ही एकटेच राहतात, मग जेवण वगैरे कोण बनवतं घरात?
नाही, आता बनवतो.
तुम्हीच स्वतः बनवता? बाकी तुम्ही कामधंदा वगैरे काय करता की असे घरीच असता?
काय नाही.
काम ना सगळं
हां.
काम जर सांगितलं सगळं. मी जे काम करीन ना, मी जे काम
नाही आता. हम्म. नाही नाही, ते मला माहित आहे तुम्ही <laughs> करताय सगळं, पण आता घरी म्हणजे असं काय म्हणजे करण्यासाठी काय मुलं काय तुम्हाला पैसे वगैरे पाठवतात महिन्याला?
दे
सगळं सगळं
देतात मुले पैसे वगैरे जातात.
हम्म.
सगळं सगळं टेन्शन कंच्या हर गोष्टी करतात. मला ते फोनवर
मग आता तुम्ही भात शेती करता की नाही करत? नाही करत.
2 वर्षे सोडून दिलं,
ओके. कसं जमणार आता, म्हातारं वय आहे, नाही जमणार.
हां, आजचं वय पण झालं.
2 वर्ष सोडून दिलं.
85 क्रॉस झाले बरोबर.
आणि घराच्या मेरच शेती, ही सगळी शेती माझीच आहे.
हम्म.
घराच्या मेर.
बरं, एक अजून एक महत्त्वाचं, जर इथे कोण अचानक आजारी पडला आणि जर त्याला हॉस्पिटलला न्यायचं आहे तर मग तुम्ही काय करता?
हां.
त्यासाठी आपले शेजारी जे आहेत ना, तुम्ही म्हणा आता मागाशी कसं सांगितलं असं, आपण माहिती कसं सांगितलं ना, माणगावला हॉस्पिटलला न्यायचा.
हां. हां. हो, पण इथून नेता कसं, काय करता?
गाडी आहेत आमच्या इथं.
गाडी आहे.
आमच्या इथं गाडी आहेत.
गाड्या आहेत.
हां.
पण हा रस्त्यातून, एवढ्या खराब रस्त्यातून येतात का गाड्या?
हो.
हां.
तुम्ही आता ज्या आजारी झालोत ना, फोन लावला, बाबा अमुक मनुष्य असा आजारी झाला आहे, तो त्याचा नंबर बिंबरचं वाट बघणार नाही, तो लगेच येईल.
हं, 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 हं,
हॉस्पिटल कुठच्या नाही तर मालकाला विचार, कुठच्या हॉस्पिटलला तुम्हाला जायचं आहे, सरकारीमध्ये जायचं आहे का प्रायव्हेटमध्ये जायचं आहे, तो सांगतो.
हं.
मग जवळ आहे का हॉस्पिटल इथून का लांब आहे?
अच्छा.
ना माणगाव, माणगावसोबत पर्याय नाही, माणगावसोबत पर्याय नाही,
इथून 20 किलोमीटर, माणगावला 20 किलोमीटर आहे. हं.
तरी पण किती लागेल जायला वेळ?
माणगावसोबत इथं
20 किलोमीटर रे जायला एक,
एक तास.
एक तास बरोबर.
हां, 1-1.5 तास लागतो.
नाही दीड नाही, एक तास. मग ते नेतात.
अच्छा.
आता तालुका काय बोलत लागतो?
हा तालुका माणगाव ना?
माणगाव,
माणगाव तालुका,
माणगावच लागतो ना?
रायगड जिल्हा.
जोर गाव. गावाचं नाव जोर.
इकडे मग तुमच्या गावामध्ये जास्त करून काय पिकतं असं तांदूळ वगैरे सोडून?
तांदूळ पहिले जे लोक होते ना, नाचणी वरी भरपूर लोक होतात,
हं.
अच्छा.
भात शेती बी भरपूर करायचो ना, असं नाही.
जरा मोठ्याने बोला, जरा मोठ्याने. काय काय बोलले?
नाही नाही, म्हणजे आम्ही जे पहिले जे होतो,
हां.
हां.
माशी रेडीची जोडी, बैलाची जोडी,
हं,
हं,
हां, माझी मांगारी आणि मी,
हं, हं,
हं, हं,
आम्ही दोन दोन माणसं घरी, आम्ही दोन माणसं घरी, कारभारी मी एकटाच संसारामध्ये.
हं, हं,
10 माणसं जर बोलवली आमचं गाव सोडून बाहेरली तरी येणार,
हं,
हं,
मी काय बाळाला सांगत नाही. पण त्या सुभाला विचारू ना, चन्नाटच्यापासून ह्या कणबर गाव आहे तिथं मी निरोप पाठवला का माणसं घरी हजर कामाला.
हं.
हं,
अच्छा.
वरी 2 कंडी नाचण्या, 2 कंडी, एक खंडीभर वरी आणि 15-20 कंडी भात आरामशीर घरामध्ये. पण तेव्हा जी माणसं होती ती अलग होती.
हं,
तेव्हाची माणसं होती समजावं काम करायची, तिथले आता राहिलं नाही. म्हणून एवढा संसार एवढी इष्ट सोडून दिली.
हं,
पोरं काय म्हणाले, बाबा तुम्ही तिथे जे आमच्या मेळत बसा का खुशाल का, म्हणून मला ते आवडत.
हं. म्हणजे तुम्हाला मुंबईला जायला आवडतच नाही, तुम्हाला इथेच राहायला आवडतं.
नाही आवडत.
आता तुमचं वय किती, वर्ष किती झालं तुम्हाला, वय किती?
वय तरी 85च्या वर मी असो.
हं.
हं,
अच्छा, मुलं किती तुम्हाला?
5, 4.
चौघजण.
चार जण मुलगे आणि मुली?
हां, मुली 2.
दोन.
सुखी आहेत सगळी सुखी.
हो, मुलींचे लग्न कुठे झाले, कुठे राहतात त्या?
आता हे माणगावमध्ये
हं,
हे माणगाव म्हणजे रायगडच्या पायथ्याशी एक दिल्ली आहे.
हां, इकडे.
हं.
आणि मुलं सगळी मुंबईला.
मुंबईची लोक कोणत्या कोणत्या सणाला गावी येतात तिकडे?
गावी नाही.
आता सप्ताह आहे ना,
मग आमच्या
हां.
झाडू येणार
इकडे तुला सांगू का, सगळे लोक गावाला आहेत. बघितलं तू
एक ना कोण.
सप्ताहाला.
मुंबईला आहेत, असली तरी मोजकीच, पण ह्यांची घरं बंदच डायरेक्ट.
हां, गणपतीला झाडू,
हां, आमची बंद नाही.
तसं आहे का आमच्या इकडे?
आमचं कसं एक बंद आहे, तसं नाही.
गणपतीला ना इथं वाव नाही
पण
हम्म.
इथं.
पोरगा मुंबईला असला तर आई वडील गावी आहेत आमच्याकडे.
अच्छा.
हा, मग ते म्हणतोय मी.
आता बघा, एक तुम्हाला हे घर बंद मी ठेवलो, मी
हम्म.
बोलण्याचा तात्पर्य. आता हे घर बंद नाही, ते मुंबईवरनं मोठं मोठं पगारावाला येतील, ते धांदीने यायचे, धांदीन बोलण्याचा अनुसार बघा.
खराब झालं. हां. हम्म.
हां, घरात नाही पाणी, घरात नाही व्यवस्था आहे नाही असली तर मला सांगा.
नाही. नाही.
हां, यायची शाळा, ए बाई मला असं पाणी आणून दे गं, ए असं शेण आणून दे गं, ते सारं माझ्या आहे गं.
हम्म.
हां, मी पोरांना मी घरी आहे तोसर वाटण तवया 50 मुलगी आलं एकटा आहे समजू शकतो.
बरोबर.
बरोबर.
मग ते हे सगळं असं मग घरं बंद करून जे मुंबईला जातात त्यांच्याबद्दल तुमचं मत काय आहे? की त्यांनी जावं की कोणतरी काय काय करावं?
हे बघा, नाही त्यांचं मत आवडीन तर राहावं, आवडीन ठेवावं, पण
हां,
हम्म.
आल्यानंतर काय करावं, आपली भूमिका आहे
हम्म. हम्म.
एकाने राहावं
तिथं राखून काय ठेवावं, ह्यातलं आत्मज्ञान असतं तर हे बोलायचं कारण आलं नसतं.
हम्म.
कळलं का तुम्हाला?
ते एकटे राहतात.
हम्म.
आमचं वडिलांना आहे का एवढं?
काय करतात? दुधाचं फक्त दही टाकता, विकता की तुमच्यासाठीच खाता फक्त?
नाही नाही नाही, आता बघा घरी राखून राहतो ना, मला पगार तर पाहिजे घरात बसून.
हां.
पगार मिळाला तर मी उगीच काय याडा आहे काय मी घरामध्ये?
हम्म.
हां, मग काय करताय?
महिन्याला 3-4 हजार रुपये मशीन नाही दिलं,
हां.
मशीन 3-4 हजार रुपये घरामध्ये. पोरांशी बघा, माझ्या पोराला कंच्या स्वभावाला विचारून बघा, कंच्या पोराशी रुपये मी मागतो सा. पोरं आली मला, बाबा आम्हाला उद्या असं असं काम आहे, पैसे पाहिजे, मी येतो बा पोरा.
हम्म. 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 वा,
मी पोरांच्या आज परत हे सगळं केलं आहे, पोरांचे रुपये हात असं पसरत नाही कधी आयुष्य आत माझ्या.
एक नंबर.
खरंच आहे, टाळ्या वाजवा गोष्ट आहे.
पण देतात बोलले ना पोरं पैसे.
मुलं देतात ही गोष्ट वेगळी आहे.
अहो ते काय विचारतं मला ऐकून घ्या.
आता एवढ्यापर्यंत केलंय, एवढं सगळं केलंय, पण मुलांकडे अजिबात कधी पैशासाठी हात नाही पसरवला.
हां हां, त्यांच्या मनात.
स्वतःच्या हिमतीवर त्यांनी सगळं उभं केलंय हे अजूनपर्यंत.
अजूनपर्यंत हिमतीवर करतायत.
मग बघ, अजून शरीर यष्टी बघ, देह यष्टी बघ त्यांची.
एवढ्या पण.
बरोबर.
आयुष्यभर हे काम करून घाम गाळून झिजलेत म्हणून असं आहे. असं पोटं सुटून बसले नाही. जर बसून खाल्लं असतं तर पोटं सुटली असती त्यांची. हा, ही जी देह यष्टी आहे ना, ही देह यष्टी ना, ही काबाड कष्ट केलेली आहे.
बघा आहे का पोट? तुम्ही मुंबईला गेलो तुमचे हे ढोल्या वाढल्यात.
तुझ्या बापासारखी नाही.
हो.
म्हणायचं काय तुला नेमकं?
<laughs>
म्हणायचं काय तुला नेमकं?
नेमकं मी सांगतो ना, नेमकं मी सांगतो काय बोलायचं नेमकं.
अरे काबाड कष्ट, हे गावची लोक आहेत, ही गावची जाणती लोक आहेत, समजलं ना? काय ही काबाड कष्ट करूनच आजपर्यंत त्यांनी हे केलेलं आहे, असे दिवस काढलेत.
झिडं ज्या आम्ही ज्या हाडं जी झिंजवली, कशाची झिंजवली,
हम्म.
बरोबर.
एक आपल्या आत्माचं आणि मनाची शांती अशी ह्या जन्मासाची वस्तू म्हणून परत आठव लोकांना निघायला पाहिजे, म्हणून याची आठवण ठेवायची आपण, बाकी
शांती म्हणजे काय, बरोबर हे बरोबर. जग
एक नंबर.
काहीच नाही.
किती पण पुढे जाऊ दे, मुंबई किती पुढे जाऊ दे, त्याच्याशी काय लेनदेन नाही. आपलं गाव, आपली जमीन आणि हा जपलं पाहिजे.
आणि आपलं नाव तो आपला गाव अशी इज्जत प्रत्येकाने राखली तर हे बोलायचे कारण
बरोबर.
काही छंद वगैरे करावं तर तुम्ही काय करता मग? कसं कंटाळा आला बाबा, बरं वाटतं, काय करता तुम्ही?
ते काय ते घेतात.
नाही. ऐकून जर कंटाळा जर वाटलंच ना तर तुमच्या माझ्यासारख्याचा मेरेज झाला बाबू इकडे रोसरा
हा.
काय आता कंटाळा आहे, मग काय करतोस, हे 2 रुपये घे, हे 2 रुपये घे, मला बी थोडीशी आणून दे आणि तू दे.
हम्म.
हे हां
तो कंटाळा दूर जातो असं आहे त्यांचं. तू कसं क्रिकेट खेळतो, आणा बॅट द्या, हे द्या, तसं त्यांचा तो छंद असं.
नाही, प्रत्येकाचा छंद वेगळा असतो, बोलणं वेगळं असतं, करणं
हां,
हम्म.
असं आहे.
वेगळं असतो.
हम्म.
तो नाही ह्याला आणि छंद लागलेला नाही, लागल्यावर मग पुन्हा मग तोच छंद करत बसेल तो.
नाही पटलं तर ना सोडून द्या, नाही पद्धतशीर तुम्ही बोला ना, मध्येच काहीतरी हे करताना विषयाचा घोळ करताना ते मला नाही आवडत.
हां. लिंक तुटते.
मस्करी करतो व्हायची.
नाही मस्करी असते वेगळी आणि लिंग वेगळा असतो.
हम्म. बरोबर.
शिंगामध्ये मस्करी नाही करावी.
बरं, चांगलं.
तुमच्या गावामध्ये पण घरं किती आहेत तसे?
90 घरे.
90 घरं. मग प्रत्येकाच्या घरी गणपती वगैरे येतो की?
हां नाही, जवळजवळ 45 गणपती आमचे.
हो साधा माणूस.
आणि मग प्रत्येक ही कसं तुम्ही साजरा करता, म्हणजे नाश्ता वगैरे गणपतीमध्ये की
अरे हे आहे ते
हो हो चालेल.
सब्जी आहे हा?
प्रत्येकाच्या घरी जाऊन घरी की
प्रत्येक
म्हणजे?
अरे हा,
नाच बीच खेळ बील सगळं प्रत्येक घरी.
सब्जीचं झाड आहे.
अच्छा अच्छा.
वास बघ तिचं कसं तो पान जरा.
तुमच्या घरी काय गणपती काय ते
अरे मी बरीच झाडं अशी बघितली पण मला माहित
दोन
दोन्ही येतात?
नाही.
अच्छा.
इथं वाव नाही, इथं वाव नाही होत.
हां. अच्छा.
आता बस सप्ते राहील ना, आता सप्ते येतो गणपतीच्या,
आमच्याकडे पण आहे ती गावी,
हम्म.
जरूर तुम्ही यायचो आणि मग इथं बघायचं.
हम्म. तुमच्या घरी किती किती दिवसाचा गणपती असतो?
5
5 दिवसाचा.
इथे घरात ना, घरात ना.
पण ते काय काढत नाही ना तुम्ही? काय सब्जा काढता?
तमाशे.
कुठला? हा हा, एकदम साधा. हं. आणि हे
आहे
ते त्याच्यापेक्षा साधं.
साधा.
नाही, खरं खरं सांगा, नीट सांगा.
खरं सांगा, खरं सांगा.
मी आता नीटच बोलतो ना, मी का वाईट बोलतोय?
नाही ना.
हां,
हां.
हां, बरोबर बरोबर.
चेहरेप्रमाणे सांगतो, चेहऱ्याचं वळकून वानगून माणसाचं फोटो
हां. हं.
हम्म,
चेहरा हा प्रत्येकाला पुरावा करतो मी, म्हणून पुरावा फुकट आहे.
हं. अच्छा. हा एकदम त्यांच्यावर साधे.
हम्म.
आणि हे?
हे नाही,
त्याच्यापेक्षा पुन्हा साधे. नाही,
साध्या साध्या फरक आहे, राजामध्ये फरक आहे, सांगण्यामध्ये फरक आहे. माणुसकी इष्टी राखणं, जोडणं, करणं, हे हा जे मनुष्य करणं ते तुम्ही करू शकत नाही.
हां, मग हे
तोंडावर बोलणं,
नाहीच करू शकत.
हा.
आहे प्रूफ आमच्याकडे,
नाही.
हां, चेहऱ्यावर मनुष्य फरक करते प्रत्येकाचा.
नाही करू शकत. हम्म.
तर माझ्याबद्दल काय सांगितलं?
हां, ह्यांच्याबद्दल सांगितलं नाही.
मग ते सांगतो ना,
सांगितलं ना,
काय?
काय?
तू जे करू शकतो ते आम्ही करू शकत नाही. बरोबरच बोलले ते. नाही करू शकत, नाही करू शकत.
काय बोलायचं.
मग मी चांगला आहे की साधा आहे की हुशार आहे की काय ते तरी नीट सांगा ना मला.
अहो मी नीटच बोलतोय ना. हा मनुष्य सच गेला ना, तो काम जे करेन ते हे दोघांनी करू शकत
नीटच बोलले. नाही शकत नाही.
हां, ॲक्टिव्हनेस, क्रिएटिव्हिटी.
काय बोलायचं. मनुष्य चेहऱ्यावर फरक करते.
बरोबर बरोबर.
हा. बरं, ह्याच्याबद्दल काय बोलला?
आता विषय माझा.
हां बरं, याचा विषय तुझा विषय आहेस ना, तुझा विशेष का दिसते अति काहीच नाही.
हां. हं.
जनरल राहायचं आणि जनरलप्रमाणे चालायचं. हे एक नंबर तुझं बोलणं.
एक नंबर. एक नंबर.
ताली मारा.
खरं खरं सांगा, खरं खरं एकदम.
मी आता खरं खरं बोललो का नाही, का खोटं खोटं बोललो?
हां. हाय खरं.
हॉल तुटले इथं फुटलो, त्याला पैसे किती राहतात त्यांची बुद्धीप्रमाणे आपण थोडं आपण नाही कुणी बोलायचं,
हां
हम्म, हम्म.
आपण कुणी बोलायचंच नाही. त्या पत्र्याची हवा बघा.
हं. हं.
हां, हवेमध्ये फरक आहे, फरक आहे.
हां,
इथे गरम होणारच नाही.
मग तुम्ही कसे काय बोलतो हेच काय मला कळत नाही. का येडा बी समजावं का शेणा समजावं असेल ना?
कोण कोण मी बोलतोय की हे बोलतायत?
हा तुम्ही दोघांनी जाणून घ्या, तुम्ही काही बोलतच नाही, मी काही बोलतच नाही.
तुला बोलताय ते,
काय हो मी बोललो?
ते विषय तुम्ही विषय बदलला आहे आणि लगेच जागेवर.
तुला बोलताय ते.
मला काय बोलतायत?
तुम्हाला नाही. तुम्हाला कसं वाटलं मग आमच्याशी बोलून वगैरे जरा?
मला असं वाटलं आपलं पोराला घरी आलं आहे, म्हणलं बाबा पाहुणा माझा आला, त्यांचं स्वागत तुमचं करण्याचं कौतुक तुमची घरी. म्हणून ठीक आहे, येऊन द्या. किती पोरं आली, पोरांच्या समजून सांगणं, पोरांना प्रेमान ठेवणं राखणं आपले का असतो. मग आता राखून आलो ठेवलं, तुम्हाला वाईट वाटलं माझ्या या बाबतीमध्ये?
नाही नाही.
नाही वाटलं तर तुम्ही सांगा.
तुम्ही खूप चांगले आहेत बाबा.
हां, नाही तुम्हाला वाटलं तुम्ही बोला.
नाही नाही, वाटलं अजिबात नाही.
तुम्ही आम्हाला एवढी मदत केली, सकाळी एवढं दही आणून दिलं, दूध आणून दिलं.
नाही हे बघा, नाही नाही ऐकून घ्या, मी काय मोठी कृपा नाही केली,
नाही नाही, किंवा
येणाऱ्या नाही नाही तसं नाही, आपल्या गावात
ऐकून घ्या.
बस स्वतःच्या मुलासारखं सांभाळ बघ वाटलं.
आपल्याकडे येणाऱ्या माणसाची उठाबस चांगली केली आणि जे तुमच्याकडे आहे ते तुम्ही पुढे केलं, म्हणजे हे तुमचे चांगले हे आहेत.